नमो बुद्धाय, जय भीम. मी कैलास बंधू जाधव आपला YouTube channel Rupnanda thought या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि आजचा आपला कार्यक्रम आपण सुरू करूया. अर्थात we the people of India म्हणजेच आम्ही भारताचे लोक. आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गत आज आपण आलेलो आहोत भिवंडी शहरामध्ये ॲडव्होकेट विजयजी गौतम जाधव यांच्या ऑफिसमध्ये आपण आज आलेलो आहोत. तर जाधव साहेब, आपलं आपल्या चॅनलवरती मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
जय भीम, नमो बुद्धाय. अ, बोला.
सर्वात प्रथम तर आपण वेळ दिला त्याबद्दल आपले धन्यवाद की आपण आज आपला वेळात वेळ काढून आपल्या चॅनलवरती मुलाखत देण्यासाठी आपण उपलब्ध झालात. जाधव साहेब, मला पहिले तर हे विचारायचं आहे की आपली किती वर्षापासून प्रॅक्टिस आहे ॲज अ वकील म्हणून?
अ, मी या प्रोफेशनमध्ये दोन हजार चौदापासून आहे.
अच्छा.
माझी सनद दोन हजार चौदाची आहे.
हम्म.
त्याच्या अगोदर मी प्रॅक्टिस करत होतो.
बरं.
ही सनद दोन हजार चौदापासून आल्यानंतर ते टिल डेटपर्यंत आतापर्यंत प्रॅक्टिस करतो मी.
मग सध्या आपण ॲज अ वकील म्हणून कुठल्या कुठल्या ऑर्गनायझेशन बरोबर सध्या काम करत आहात?
अ, सध्या मी भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेचा पॅनल वकील म्हणून एक चार वर्षापासून कामकाज बघतोय.
बरं.
अ, झील कंपनीचा एक दोन हजार सोळापासून काम बघतो. झील जी रेनकोटची कंपनी आहे, ऑल ओव्हर इंडियामध्ये तिचा रेनकोट जातात, त्यांचं पूर्ण लिगल मी बघतोय.
हां, बरोबर, जी फार प्रसिद्ध कंपनी आहे.
त्यानंतर सिव्हिल मॅटर्स बघतो, क्रिमिनल्स मॅटर बघतो. त्यानंतर मध्यंतरी मी अ, जिल्हाधिकाऱ्याकडनं माझी नेमणूक झालेली पंचवीस तीनमधून सरकारी वकील म्हणून.
अच्छा.
तर एक आठ ते दहा दिवसाचा तो सुद्धा मी अनुभव घेतलेला आहे सरकारी वकील म्हणून.
अरे वा वा, छान.
हां, त्यानंतर मग मी रिझाईन केलं आणि मग माझ्या पुन्हा प्रॅक्टिसवरती फोकस केला.
अच्छा. मग आता ज्या ऑफिसमध्ये आपण भिवंडीत बसलेलो आहोत, या भिवंडी शहरामध्ये एवढं सुंदर ऑफिस आपण हा जो बनवलेला आहे, तर हा ऑफिस आपण कधीपासून सुरू केला इकडे?
हा ऑफिस मी माझ्या वाढदिवसानिमित्त मी चालू केलं मागच्या वर्षी दोन चोवीस डिसेंबर दोन दोन हजार तेवीसला मी चालू केलं. आता एक तेवीसला एक वर्ष झालं मी इकडे बसतो या ऑफिसमध्ये.
अच्छा, दोन हजार तेवीसला. अच्छा, मग इकडे कसा अनुभव आहे तुम्हाला कामाचा?
अ, कामाचा अनुभव म्हणजे या अगोदर माझं छोटं ऑफिस होतं.
बरं.
दोन हजार सोळापासून मी छोट्या ऑफिसमध्ये बसत होतो. त्यानंतर मला असं वाटलं की बिझनेस किंवा आपली वकिली क्षेत्रामध्ये क्लायंट लोकांना बसण्यासाठी जागा असली पाहिजे, एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर असला पाहिजे, थोडं आपल्याला पण बरं वाटतं की चांगल्या एका प्रशस्त ऑफिसमध्ये बसल्यानंतर एक पॉझिटिव्ह एनर्जी येते आपल्यामध्ये. म्हणून मग मी एक संकल्पना अशी मनात धरून एक ऑफिस बनवायचं माझं स्वप्न होतं आणि तो मी चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीसला पूर्ण केला. आणि दोन हजार तेवीसपासून मी एका वर्षापासून इकडे ऑफिसमध्ये बसतोय, तर खूप शांतता आहे, प्रसन्नता वाटते ऑफिसमध्ये आणि आपल्याला फील वाटतं की आपण एका चांगल्या योग्य ठिकाणी बसलेलो आहोत असं.
वा, छान.
मग आता आपण एवढी वर्षापासून जे वकिली क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करताय, तर मग अशी काही एखादी आपल्या समाजातली किंवा अशी काही तुमच्या आठवणीतली एखादी केस आमच्याशी शेअर करू शकता का?
समाजाची म्हटलं तर मी लहानपणापासूनच सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय.
अच्छा.
मला त्याची आवडच आहे. इवन मी चौदा एप्रिलला माझ्या बिल्डिंगच्या इथे शिल्पकार सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने गोरगरीब गरजू महिलांना साड मोफत साड्या वाटप करतोय.
बरं.
चांगले जे भिवंडीतले नामांकित डॉक्टर्स आहेत त्यांना बोलून लोकांना, रुग्णांना मोफत सेवा सोयी सुविधा उपलब्ध करतो. त्यानंतर भिवंडी तालुक्यामधील भारतीय बौद्ध महासभेचे जे कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमांना उपस्थित राहणं, धम्मदान करणं, अशा पद्धतीनं लोकांबरोबर माझा चांगल्या प्रकारे संवाद आहे.
हं.
एक सामाजिक जाणीव म्हणून मला असं वाटतं की लोकांना आपण मदत केली पाहिजे.
बरोबर.
आपण ज्या समाजातून इथपर्यंत आलोय त्या समाजाचं आपण देणं लागतो, म्हणून मी ते माझे प्रयत्न चालूच असतात आणि मी माझ्याकडे आपल्या समाजाची लोक येतात त्यांना मदत नेहमी करत असतो.
अगदी बरोबर. म्हणजे असं एकच काम काम नाही की आपण करताय. बघा, लक्षात घ्या की आजच्या घडीला आपण विजयजी जाधवांना भेटण्यासाठी एवढ्यासाठी आलो की यांच्या कामाचा आढावा आपल्यापर्यंत आलेला आहे की सामाजिक क्षेत्रामध्ये फक्त वकिली क्षेत्रात काम न करता, वकिली करून तर त्यांचं उदरनिर्वाह चालणारच आहे, परंतु त्यासोबत सामाजिक भावना असणारे विजयजी जाधव यांच्याबद्दल आपण जेव्हा ही माहिती मिळवली आणि त्यानंतरच आपण त्यांना इथे भेटायला आलो. बरं, आपल्या चॅनलच्या माध्यमातून जी लोक आज आपल्याला पाहत आहेत, तर मग आपण वकिली क्षेत्रामध्ये त्यांना कसं सहकार्य करू शकता किंवा कशा पद्धतीने तुम्ही त्यांच्यासाठी उभे राहू शकता?
तर हे ग्रामीण भागातून येत असतात, गावखेड्यातून येत असतात, प्रत्येक समाजाची लोक येत असतात, तर आपण त्यांना एक आपलेपणा समजून सांगितलं पाहिजे. ते जेव्हा आपल्या पर्यंत केसेस घेऊन येतात तर त्यांना ते फील झालं पाहिजे की आपण ज्या व्यक्तीला आपली केस देतोय तो योग्य व्यक्तीकडे आलेलो आहे. त्यांना आपण एक भरोसा दिला पाहिजे, त्यांच्याबरोबर ती चांगलं बोललं पाहिजे, त्यांना समजून सांगितलं पाहिजे, त्यांना सॅटिस्फॅक्शन दिलं पाहिजे, तरच आपण आपल्या प्रत्येक व्यवसायामध्ये यशस्वी होऊ शकतो.
बरोबर. तर मग मी आपले सर्व जेवढे पाहणारे आपले दर्शक आहेत, मी आपणास सांगेन की आता जो स्क्रीनवरती खाली स्क्रीनवर जो नंबर येत आहे तो विजयजी जाधव यांचा आहे. आपली मा म्हणजे माझी तर इच्छा आहे की आपल्याला समस्या येऊ नये, परंतु जर कुठली समस्या येत असेल तर जरूर आपण विजयजी जाधव यांना या नंबरवरती कॉल करून त्यांना प्रत्यक्ष आपण भेटून आपली समस्या सांगावी. त्यांच्या परीने त्यांना जितकी ती सोडवता येईल ते प्रयत्न करतील आणि आपणास तेवढी ती मदत करण्याचा ते प्रयत्न करतील.
नक्कीच मी करेन. माझं जे जे अनुभव आहे दहा वर्षापासून या फील्डमधलं ते मला लोकांसोबत शेअर करायला, वापरायला चांगलेच आव आवडेल. मी सिव्हिल क्षेत्रामध्ये प्रॅक्टिस करतोय, दिवाणी न्यायालयामध्ये रिव्हेन्यूचे मॅटर्स चालवतोय, टेनन्सी मॅटर्स चालवतो, रजिस्ट्रेशन्स करतो, क्रिमिनल मॅटर्स पण चालवतो. म्हणजे बऱ्यापैकी जेवढं आपल्या या क्षेत्रामध्ये काम आहे ते मी करत असतो. या अगोदर माझं मगाशी सांगायचं राहून गेलं एक महत्त्वाचा, की मी ज्या स्कूलमधून अं, माझं जे माध्यमिक शिक्षण झालं त्या शिक्षण संस्थेच्या बॉडीवरती लिगल ॲडवायझर म्हणून मागील सहा ते सात वर्षापासून काम करतो. आज सुद्धा मी त्या बॉडीवरती सुद्धा कार्यरत आहे.
अरे वा, चांगली गोष्ट.
म्हणजे ज्या शाळेमध्ये मी शिकलो त्या शाळेचे जे संचालक बोर्ड आहे त्या बोर्डवरती मी लिगल ॲडवायझर म्हणून, कायदेविषयक सल्लागार म्हणून कामकाज बघतो. म्हणजे तिकडे सुद्धा मला काम करण्याची संधी भेटते.
नाही, नक्कीच आपल्या काहीतरी कामाचा त्यांनी तो दिलेला तुम्हाला अ, प्रतिसाद आहे. कारण त्या शाळेमध्ये शिकलेले बरेचसे विद्यार्थी आज वकील असणारच, पण आज तुम्हाला ते बोलवतात म्हणजे तुमच्या केलेल्या कामाची ती पोचपावती असं मी मानतो.
अच्छा.
विजयजी, आपण आपल्या चॅनलवर आलात त्याबद्दल मी आपल्या Rupnanda Thought या यूट्यूब चॅनलच्या वतीनं आणि आपल्या सर्व प्रेक्षकांच्या वतीनं मी आपले आभार व्यक्त करतो आणि आपणास धन्यवाद देतो. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद. जय भीम.